शिरपूरला जिल्हा व अतिसत्र न्यायालय शासन निर्णयाचे शिरपूर वकील संघाने केले स्वागत. महाराष्ट्र शासनामार्फत अठ्ठावीस रोजी मंत्रिमंडळ बैठकीत शिरपूर येथे जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायालय आणि दिवाणी न्यायालय, वरिष्ठ स्तर न्यायालय याशिवाय शासकीय अभियोक्ता कार्यालय तसेच या दोन्हींसाठी आवश्यक पदांना व खर्चाच्या तरतुदीस मंजुरी देण्यात आली आहे. शासन निर्णयाचे शिरपूर वकील संघाने स्वागत केले असून आनंदोत्सव साजरा केल्याची माहिती शिरपूर वकील संघटनेचे अध्यक्ष ॲडव्होकेट शांताराम महाजन यांनी दिली. मंजुरीसाठी शिरपूर वकील संघाचे अध्यक्ष advocate Shantaram Mahajan, advocate Yuvraj Thombare, advocate Nilesh Chavan, advocate Pravin Singh Patil, advocate Amit Jain, संपूर्ण कार्यकारिणी सदस्य व वकील संघाचे सर्व सदस्य यांनी प्रयत्न केले.
शिरपूर येथे अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायालय आणि दिवाणी न्यायालय वरिष्ठ स्तर हे दोन कोर्ट सुरू करण्याबाबत शिरपूर न्यायालय शिरपूर वकील संघाची मागणी होती. त्या मागणीप्रमाणे उच्च न्यायालयाने संपूर्ण चौकशी करून प्रस्ताव महाराष्ट्र शासनाला पाठवला होता. त्या शासना महाराष्ट्र शासनाने आज त्या प्रस्तावाला मंजुरी दिली आहे. त्या मंजुरीप्रमाणे या नवीन दोघी न्यायालयात न्यायाधीश आणि त्यांचा कर्मचारी स्टाफ यासोबत सरकारी न्यायाधीश, सरकारी अभियोक्ता व अभियोक्त्याचं कार्यालय या सर्वांसाठी खर्चाची मंजुरी महाराष्ट्र शासनाने दिलेली आहे. त्याच्या आज अनाऊन्समेंट आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंजूर झाला असून आम्हाला त्याप्रमाणे निरो निरोप पाठवण्यात आला आहे. लवकरच शिरपूर येथे अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायालय व दिवाणी न्यायालय वरिष्ठ स्तर हे दोन्ही न्यायालय सुरू होतील.
अंदाजे किती वेळ लागू शकतो बरं याला?
हा शासनाने आज मंजुरी दिली आहे आणि या मंजुरीसोबत पाच कोटी एकोणतीस लाख रुपये त्याच्या खर्चाची तरतूदसुद्धा मंजूर केलेली आहे. त्यामुळे आपल्याजवळ आज जी नवीन वास्तू उभी आहे या वास्तूमध्ये काही हॉल व रूम आपल्याला अवेलेबल असल्यामुळे येत्या दोन महिन्यात थोडेफार चेंजेस करून डिसेंबरच्या एंडपर्यंत दोन्ही न्यायालय शिरपूर येथे सुरू होतील.
अजून तुम्हाला शासनाच्या धोरणापेक्षा अजून वेगळं तुम्हाला काय वाटतंय का? त्या ठिकाणी काय झालं पाहिजे? शासनाने कसं नियोजन केलंय ते शासनाला माहिती, परंतु तुमच्या नियोजनाप्रमाणे कसं असलं पाहिजे?
शासनाने आता जो आमची मागणी होती त्याप्रमाणे नियोजन करून आहे त्या बिल्डिंगमध्येच न्यायालय सुरू करण्याची परवानगी दिलेली आहे. परंतु लवकरच आम्ही या आमची बिल्डिंग नवी असल्यामुळे या बिल्डिंगवर अजून दोन मजले चढून या दोघं न्यायालयांची वरच्या मजल्यावर संपूर्ण व्यवस्था केली जाई जावी याकरता आमचा प्रयत्न राहील. त्याप्रमाणे आम्ही प्रस्ताव पाठवतो आहे. आमची पूर्ण तयारी प्रस्ताव पाठवण्याची आहे. तसं झालं तर सर्व शिरपूर तालुक्यातील पक्षकार ज्यांचे न्यायनिवाडे दावे आहेत त्या पक्षकारांना सोयीचं राहील, कमी खर्चाचं राहील, कमी वेळेत न्याय मिळेल, लवकर न्याय मिळेल. यासाठी हे दोन्ही न्यायालय सुरू कराय लवकर सुरू करण्याची आमची कोशिश आहे.
आत्ता जे सध्या कंडिशनमध्ये ज्या ठिकाणी न्यायालय आहे त्याची जागा भरपूर आहे, परंतु पार्किंगची जागा ही अपूर्ण वाटते, म्हणून न्यायालयाच्या मागे पटांगण असलेल्या जागेवर पार्किंगची व्यवस्था करणे आणि इतर काही अं, तुमचे वकील वाढतील त्यांच्या चेंबर वगैरे त्याची व्यवस्था करणे याच्यासाठी तुमचं काही नियोजन आहे का?
शिरपूर न्यायालयाच्या मागची जागा ही या गोष्टीकरता वापरता येणार नाही. शिरपूरच्या पूर्वेला जुनी बिल्डिंग आहे, <clears throat> ती जुनी बिल्डिंग पाडून <clears throat> त्याच्या मागं अजून पन्नास फूट पन्नास बाय श दीड दोनशे स्क्वेअर फूटची जागा मोठी उपलब्ध आहे. त्या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था सुरळीत केली आहे. पूर्व आणि दक्षिण उत्तर बाजूच्या जे कंपाऊंड वॉल आहेत, या कंपाऊंड वॉल थोड्या उंच कराव्या लागतील आणि तिथला उंच सकल भाग सपाटीकरण केलं तर पार्किंगची पूर्ण व्यवस्था पूर्व बाजूलाच होईल, मागच्या बाजूला करण्याची गरज नाही.
वकील आणि वकिलांसाठी विशेष करून जो वकिलांचा स्टाफ आहे त्यासाठी त्याच पार्किंगच्या जवळ चेंबर वगैरेची आमची मागणी आम्ही लावून धरलेली आहे.
कारण कसं आहे, आता जे कोर्टाचे नियोजन झालेलं होतं बांधकामाचं ते आपल्या तालुका स्तरावर होतं. आता त्या पद्धतीने आता जर वाढणार आहे तर मागे भरपूर जागा पडलेली आहे आणि त्या ठिकाणी बाहेरून येणारे वकील आणि त्यांच्यासाठी संपर्कासाठी बाहेर कुठेतरी ऑफिस करणं हे योग्य होणार नाही, म्हणून त्या ठिकाणी ही संपूर्ण व्यवस्था होणे अपेक्षित आहे. त्यासाठी तुम्ही तुमच्या स्तरावर विचार करून अजून पुढेही तुम्ही बाईट देऊ शकता किंवा पुढेही हे करू शकता, तर त्याच्यासाठी पाठपुरावा करावा असं अपेक्षित आहे.
तो पुरावा होईलच, परंतु ज्या नॉर्म्सप्रमाणे आमची बिल्डिंग बसवलेली आहे त्या नॉर्म्सप्रमाणे मागच्या बाजूला वकिलांचे चेंबर देता येणार नाही. वकिलांचे चेंबर देण्याकरता पूर्व बाजूला जी जागा आहे त्या जागेवर कंपाऊंड वॉलला लागून बारा ते पंधरा फूट लांबी रुंदीची जितकी लांब आहे तितकी लांब संपूर्ण जागा आम्ही मागणी करणार आहोत. त्या ठिकाणी वकिलांच्या चेंबरसाठी तीन मजली बिल्डिंग उभे करायची आहे. त्याच्यासाठी पहिल्यांदा हा प्रस्ताव झाल्याबरोबर तो प्रस्ताव आम्ही हायकोर्टाकडे पाठवणार आहे. हायकोर्टाकडनं कोर्टाकडनं मंजुरी घेणार आहे. याला विशेष कारण असं की शिरपूर न्यायालयात वकिली करणारे वकील हे मूळतः शिरपूर शहरातले कमी आहेत, पण खेड्यावरचे जास्त आहेत आणि खेड्यावरच्या वकिलांना रहिवासाचे शिरपूर शहर व्यतिरिक्त नवीन कॉलन्यांमध्ये घरं घ्यावे लागतात, ती घरं कोर्टापासून लांब आहेत. त्यामुळे त्यांना वेळेत कोर्टात येणं किंवा पक्षांशी संपर्क करणं हे जिकरीचं होणार आहे. त्यामुळे चेंबरची व्यवस्था करणार, परंतु पूर्व बाजूच्या भिंतीलगत करणार, मागणी करणार.